कपड्याला कुठेही कटिंग न करता फक्त फोल्ड करून तयार करायचं आहे. एकही रुपया खर्च न करता आज आपण हे बनवणार आहोत. तर याचं जे मेजरमेंट आहे ते तेरा बाय एकवीस इंच याचं मेजरमेंट आहे. तर मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर त्यानंतर ज्या बाजूने एकवीस इंच आहे त्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि मग आता आपल्याला हे मेजरमेंट टाकायचे आहेत, फक्त फोल्ड करून तयार करायचं आहे. तर ज्या बाजूने ओपन बाजू आहे तिथून आपल्याला साडेसात इंचावर मार्क करायचं आहे. साडेसात इंचावर मार्क करून परत आपल्याला सव्वा तीन इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. सव्वा तीन इंचावर असं मार्क केल्यानंतर आपल्याला परत एक अशी ल-, सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. तर आपल्याला इथे गो-, गोणी वगैरे, अ, काही वापरायचं नाही आहे किंवा, अ, इथे जे आहे ते मी आता असं गोल आकार देणार आहे आणि इथे आपल्याला फर्मसुद्धा वापरायचा नाही आहे. जर तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकतात. तर अशा पद्धतीने हा आकार जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि इथे लाईन सरळ जी आहे ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. तर ही लाईन जी आहे ती मी कट करून घेतलेली आहे. जिथे आपण, अ, मेजरमेंट टाकले होते, जिथे मी खडूने मार्क केलं होतं ते सगळं मी कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर असा आकार आपल्याला मिळतो. तर त्यानंतर आपल्याला एक अस्तर लागणार आहे. अस्तरची लांबी आणि रुंदीसुद्धा सेम आहे. तेरा बाय एकवीस इंच याची लांबी आणि रुंदी आपल्याला घ्यायची आहे अस्तरची. आणि त्यानंतर आपण जो पीस बनवलेला होता, आकार कट केलेला होता, त्याची सरळ बाजू जी आहे ती अस्तरवरती सरळ ठेवून द्यायची आहे. एकावरती एक, दोघांचीही बाजू जी आहे ती सरळ एकावरती एक आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे ठेवून एवढा भाग जो आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि इथून सगळ्या बाजू आपल्याला शिवून घ्यायच्या आहेत. मी जेवढा मार्किंग केलेला आहे तेवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि आपल्याला सरळ बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे, अ, सगळ्या बाजूने शिवून घेणार आहे आणि जिथे मार्किंग केलेली आहे तेवढा भाग मी इथे ओपन ठेवणार आहे. आपल्याला आतून कपडा जो आहे तो बाहेर काढायचा आहे. तर इथे मी सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी इथे कट करून घेणार आहे. मी इथ-, इथे बघू शकता तुम्ही, मी गोणी वगैरे काही वापरलेली नाही आहे किंवा नॉन वोवन सुद्धा मी आज वापरलेला नाही आहे. आणि अशा पद्धतीने इथे जे आकार, जिथे गोल आकार आहे तिथे छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत आणि इथे कोपऱ्याला सुद्धा छोटा कट द्यायचा आहे आणि इथे को-, कोपरे जे आहेत ते सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहे. सगळे चारही कोपरे कट करायचे आहेत. आणि अशा पद्धतीने जिथे आपण ओपन भाग ठेवला होता तिथून आपल्याला कपडा जो आहे तो आतून बाहेर काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पेस्टिंग कॅनव्हास वापरू शकता आणि इथे जास्त जाड तुम्ही मध्ये कोणताही कप-, अ, व-, कपडा वगैरे टाकू शकत नाही, कारण की हे फक्त आपल्याला फोल्ड करून मग शिवायचं आहे. जर तुमची मशीन, अ, याच्यावरती चालणार नाही, जर जाड, जाड कपडा आला तर चालणार नाही आणि हे खूप जाड तयार होईल. त्यामुळे आपल्याला मध्ये जे आहे ते तुम्ही फक्त पेस्टिंग कॅनव्हास जो असतो तो तुम्ही यामध्ये टाकू शकतात, गोणी वगैरे काही तुम्ही यामध्ये वापरू शकत नाही. तर अशा पद्धतीने आतून कपडा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथून जे आहे ते जिथे ओपन भाग होता तिथे आपल्याला व्यवस्थित असं सगळीकडे व्यवस्थित फोल्ड करून आपल्याला हे व्यवस्थित असा सगळा आप-, आकार जो आहे तो बाहेर काढून आणि जेवढा ओपन भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सगळ्या बाजूंनी आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे.
तर मी इथे सगळ्या बाजूने जे आहे ते टॉ टॉप स्टिच करून घेणार आहे. तर मी ते करून घेतलेलं आहे टॉप स्टिच आणि असा सुंदर आपला आकार तयार झालेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने, म्हणजे जिथे ओपन भाग आहे तिथे आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मेजरमेंट टाकायचे आहेत. तर इथे जे आहे ते आपल्याला इथून आपल्याला सव्वा तीन सव्वा तीन इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. सरळ आपल्याला एक अशी लाईनसुद्धा ओढून घ्यायची आहे आणि ह्या लाईनीवरच आपल्याला शिवून घ्यायचं आहे, एक टिप मारून घ्यायची आहे. खूप सोपं आहे, कोणीही बनवू शकतं. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सरळ मी शिवून घेतलेला आहे. त्यानंतर एक स्ट्रीप घेतलेली आहे बेल्ट बनवण्यासाठी. दोन इंच याची रुंदी आहे आणि लांबी जी आहे ती पंचेचाळीस इंच याची घ्यायची आहे. एक स्ट्रीप आपण इथे तयार करणार आहोत बेल्ट बनवण्यासाठी. तर हा असा डबल फोल्ड करून आपल्याला असा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे आणि जिथे आपण शिवलं होतं तिथे ना अशा पद्धतीने आपल्याला आता फोल्ड करून घ्यायचा आहे आणि असा आकार जो आहे तो आपला तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने ओपन करायचं आहे. आपण जिथे शिवलं होतं तेवढा भाग असा ओपन करायचा आहे आणि आता हा भाग जो आहे तो आपण बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर बेल्ट घेऊयात, बेल्ट शिवलेला होता तो आपण. त्यानंतर एक इंचावर असा मार्क करायचा आहे बेल्टवरती आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला एक एक इंचावर मार्क करायचा आहे बेल्टवरती आणि नंतर आपण आपल्याला जो पॉकेट बनवलेला आहे आपण त्यावरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि जिथे मार्किंग केलेलं आहे तिथेच आपल्याला आता शिवून घ्यायचं आहे आणि पहिल्याच आपल्याला फ्लॅपवरती शिवायचं आहे. सगळे फ्लॅप आपल्याला इथे शिवायचे नाहीत. तर वरच्याच फ्लॅपवरती मी पिन लावून घेत आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच तुम्ही असं शिवून घ्या. तर जिथे आपण मार्किंग केलेली आहे तिथे मी सरळ शिवून घेणार आहे, फक्त वरच्याच फ्लॅपवरती मी शिवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर दोन्ही बाजूंनी मी शिवून घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला परत फोल्ड करायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला दोन्ही बाजूने पिनअप करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे ही sling bag बनवण्याची. तर दोन्ही बाजूने मी इथे शिवून घेणार आहे. तर इथे शिवून घेतलेलं आहे मी दोन्ही बाजूने, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे टीच बटन लावायचे आहेत. जर तुमच्याकडे आता मी इथे टूल वापरणार आहे टीच बटन लावण्यासाठी, पण तुम्ही इथे टीच बटन जे आहे ते सुई धाग्याच्या मदतीने आपल्याला इथे सेंटर मी काढून घेतलेला आहे आणि या सेंटरवरून आपल्याला अर्धा इंचावरती मार्क करायचा आहे. तर इथे मी टीच बटन लावून घे घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही टूलच्या मदतीने. तुम्ही इथे सुई धाग्याच्या मदतीने इथे टीच बटन लावून घ्या आणि त्यानंतर आपल्याला इथे सुद्धा सेंटर काढायचं आहे.
आणि इथे मी दुसरा टिच बटन इथे लावून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे ही sling bag बनवण्याची, नक्कीच ट्राय करून बघा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने जे आहे ते मी दुसरासुद्धा टिच बटन इथे लावून घेतलेला आहे आणि यामध्ये बरेचसे पॉकेट तयार होतात. तर तुम्हाला याची रुं लांबी आणि रुंदीसुद्धा सांगते मी किती तयार होते ते. त्याआधी यामध्ये बघू शकता तुम्ही किती पॉकेट्स तयार झालेले आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि एक सात, सात पॉकेट यामध्ये आपले तयार झालेले आहेत. तर यामध्ये तुम्हाला मी सामानसुद्धा टाकून दाखवते, बरंचसं सामान तुमचं यामध्ये मावेल. तर त्याआधी आपण याची लांबी आणि रुंदी बघूयात. लांबी जी आहे ती पाच इंच आणि रुंदी साडेसहा इंच याची तयार झालेली आहे. तर यामध्ये तुमचा मोबाईल एकदम परफेक्ट बसणार आहे. आणि त्यानंतर आपण इथे छोटे जे पॉकेट दोन तयार झालेले आहेत. त्यानंतर इथे एक छोटीशी डायरी ठेवू शकतो आपण. इथे आपण दुसऱ्या पॉकेटमध्ये इयरबड्स ठेवू शकतो. छोटे छोटे चार पॉकेट तयार झालेले आहेत. त्यानंतर इथे परत एक मोबाईल ठेवू शकतो, कार्ड ठेवू शकतो, तुमचे ए टी एम वगैरे, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं यामध्ये मावेल. एवढा मोठा पर्स जे आहे ते आपण तयार केलेली आहे. इथे मी कार्ड बनवण्या कार्ड ठेवण्यासाठी एक पॉकेट हे बनवलेलं होतं, ते सुद्धा मी यामध्ये ठेवून दाखवते. याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकतात.
खूप छान अशी पर्स आपण आज बनवलेली आहे. फक्त फोल्ड करून आपल्याला बनवायचं आहे, कुठेही आपल्याला कटिंग न करता, कुठे जास्त मेजरमेंट न करता आपल्याला हे बनवायचं आहे. तर यामध्ये आपण सहा पॉकेट्स दिलेले आहेत आणि याच्यामध्ये चार छोटे आणि तीन मोठे असे पॉकेट्स आहेत. आणि यामध्ये तुमचा बराचसा मोठा मोबाईल इथे मावू शकतो आणि बऱ्याचशा तुमचे कार्ड्स वगैरे किंवा तुम्ही असे छोटी मोठी डायरी असतात त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ठेवूनही कॅरी करू शकतात. आणि ही sling bag आपली तयार झालेली आहे फ्री ऑफ कॉस्ट. आणि आपण हे बाजारात विकत घ्यायला गेलो तर बरंचसं महाग मिळतं आणि आपण हे घरात घरीच बनवू शकतो. एकही रुपया खर्च न करता आपण घरातल्या घरातल्याच वस्तूंपासून बनवू शकतो. हे टीच बटन जे आहेत जे आपण ब्लाऊजला लावतो ते टीच बटन तुम्ही सुई धाग्याच्या मदतीने सुद्धा हे टीच बटन यामध्ये लावून तुम्ही ह्या bag चा वापर करू शकता आणि फ्री ऑफ कॉस्ट आपण घरातच वस्तू बनवू शकतो. ही sling bag खूप छान अशी तयार झालेली आहे आणि ही bag जी आहे ती आपण अशी अडकवून आपण ही bag जी आहे ती वापरू शकतो किंवा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही bag जी आहे ती वापरू शकता. खूप सुंदरशी bag आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.